Five, four, three, two, one.
तर नमस्कार भावांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता तुम्ही बघताच आहे की सोशल मीडियावरती पण बघता तुम्ही किंवा तुम्ही बॅनर पण बघताय की कटआउट बॅनर निघलेत आता नवीन ट्रेंडिंग चालू आहेत ते पण. तर आपण पण तसंच एक बनवलेलं आहे, मी तर तुम्हाला दाखवतो. थंबनेलवरनं तर तुम तुम्हाला कळालंच असेल. आता यावेळेस मी काय केलं आहे, पी एल पी फाईल पण दिली आहे. खूप जण म्हणत होते की भाऊ पी एल पी फाईल पण दे, तर पी एल पी फाईल पण देऊन आली देतो आहे मी आता. तर आपण जाऊया photoshopमध्ये. हा का, आता ही अशी डिझाईन आहे, तुम्हाला मी सगळं सांगतो आपला फोटो कसा बाहेर काढायचा, काय साईज कशी घ्यायची, काय ते पण सगळं सांगतो मी. पहिले हे सगळे लेअर मी ऑफ करतो, कोणते राहिले ते बंद करतो मी. तर आता बघा, आता इथे मी तुम्हाला ही लाय रेष दिसत असेल बघा, ही लाईन ब्ल्यू कलरची. आता मी तुम्हाला सांगतो, आता तुम्ही तुम्हाला सांगतो कशी घ्यायची साईज. न्यूमध्ये आलं, साईज घेताना आता बघा, आता आपण एक एक तीस बाय दहाची आपल्याला डिझाईन बनवायची आडवी. तर आपण इथं आहे ना तीस बाय एक, नाही थांबा एक मिनटं, इथं वीस बाय वीस बाय दहाची बॅ डिझाईन घेऊ आपण. तर दहा आहे ना, दहाची घ्यायची आपल्याला डिझाईन, तर आपण इथं तेरा टाकायचे. रेझोल्युशन तीनशे क्रिएट केली ना. आता आपल्याला फोटो बाहेर काढायचा, त्यासाठी आपण व्ह्यूमध्ये जाणार, कारण आपल्याला कटआउट पाहिजे ना बॅनर. बघा परत सांगतो, व्ह्यूमध्ये जाऊन न्यू गाईड, इथून हे हॉरिझॉन्टल ठेवायचं, राईट क्लिक मारून इंचेसमध्ये जायचं, जिथं शून्य आहे ना आपल्याला किती बाहेर पाहिजे, दोन इंच एक इंच, आपण एक दोन टाकू. दोन टाकली की अशी रेष येते बघा. ह्याच्या बाहेर तुम्ही तुमचा फोटो काय असेल तो काढू शकता. चल चला आता आपण आपल्या डिझाईनवरती जाऊया. रेक्टँगल लावले हा पहिल्या ह्याच्यावरती, त्यानंतर क्लिप केले ते सगळे बघा, ग्रॅडियंट लावून क्लिप केलेत बघा. ग्रॅडियंट बघा कोणतं लावलं आहे बघा, पहिलं चूज करायचं. त्यानंतर हा ब्रश मारलेला आहे मी, हा सॉफ्ट लाईट ठेवला आहे, फिल कमी नाही केलं मी, फिल आहे तेवढंच ठेवलं, कारण बस झालं एवढं दिसतं आपल्याला. हे सगळे क्लिप केलेत हा मी, हे सगळे पानं घेतलीत. आता त्यानंतर आपण एक पहिले इथं इमेज घेऊ, ही एक इमेज आणि अजून एक इमेज घेऊ. ही असे दोन्ही इमेज घेतल्यात. ह्याला बघा हे ठेवले, कलर डॉच ठेवणार होतो पण कलर डॉच एवढं चांगलं दिसत नाही आहे, त्यामुळे मी ठेवलं नाही. हेच चांगले दिसते, हेच ठेवलं आहे. त्यानंतर आता आपण बघा राम मंदिर घेतलं आहे पिंटरेस्टवरनं, त्याला soft light fill forty six. त्यानंतर बघा तुम्हाला दिसते का हे फ्लॅग लावला मी, फ्लॅग सिल्क फ्लॅग, त्याला सॅच्युरेशन ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये आलो, सॅच्युरेशन ठेवलं आहे, फिल शून्य श शंभर. त्यानंतर असं एक बॅकग्राऊंड घेतलं आहे मी, त्याला hard light fill sixty six. त्यानंतर बघा लेन्स लावले मागं, इथं इथं लेन्स लावले इथं हनुमानजीच्या माग पाठीमागं. हा आपला बघा फोटो बाहेर आलेला आहे, हे लावले त्या मागं, त्याला पण डिव्हिडड सव्वीस ठेवलं आहे. त्यानंतर परत इथं हे घेतलं आहे, सर्कल घेतला आहे मी, शेप घेतला आहे, त्याला क्लिप केला आहे, त्यावरती लेन्स लावली आहे बिना क्लिप करून. त्यानंतर इथं आपल्या या घंट्या, आता टेक्स्ट घेतला आहे. आता इथं बघा मी काय केलं आहे बघा, पास थ्रू कुठे गेलं कुठे गेले, हां पास थ्रू दिसतं इथं मला. त्याला शॅडो मारला आहे, लॉंग शॅडो. आता मी दाखवतो तुम्हाला टेक्स्टला मी काय काय इफेक्ट दिलेत. बघा ड्रॉप शॅडो लावला आहे, स्ट्रोक लावला आहे, बिवेल एम्बोस लावला आहे. पहिला बिवेल एम्बोस बघू आपण, बघून घ्या तुम्ही सेटिंग. स्ट्रोक बघा, स्ट्रोक, त्यानंतर ड्रॉप शॅडो, सगळ्याला तेच लावलं आहे मी, एकच दाखवतो तुम्हाला त्यापुरतं, नाहीतर आपली व्हिडिओ लय लांब होईल, तुम्हालाच बघायला कंटाळा होईल. निमित्त भाविकांना, सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. हा आपला फॉन्ट आहे, मी हा फॉन्ट दाखवतो तुम्हाला पहिला, इन्फिनिटी चोवीस. त्यानंतर हा इन्फिनिटी आपला सोळा.
इथे एक शेप घेतला हवा इथं. तर मी आहे ना हे हां आता दिसत असेल तुम्हाला एकदम प्रॉपर. त्यानंतर आपलं हे तर हा हा जो शेप आहे ना, हा शेप हा मला शेप इथं नव्हता पाहिजे, चुकून राहिला आहे. डिझाईनमध्ये तो तिथं नाही आहे, तो इथं आहे. त्यानंतर याला टेक्स्चर लावलं आहे क्लिप करून. मग हे आपलं व्हायब्रन्स, सॅच्युरेशन, सॉरी एक्सप्लोजर. नंतर परत इथं बघा हे आपली किल्ल्याची कमान घेतली मी, त्याला नॉर्मल ठेवलं आहे आणि त्याला मी हे केलं आहे, कलर ओव्हरले केलं आहे, म्हणजे कलर चेंज केला त्याचा.